इंद्रायणीचं पसायदान. दोन जुलै. त्या मुक्या प्राण्याचा मेलेला आत्मा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक मीनल तरटे.
होय, टाळीसुद्धा एका हातानं वाजते कधी कधी. आता तो प्रगती करतो हे काय ह्याच्या रागाचं कारण ठरावं? पण ते कारण ठरलं आणि ह्यानं एका हातानं टाळी वाजवली अन आपल्या पायातली चप्पल काढून त्याच्यावर भिरकावली. पण चपलेनं समजूतदारपणा घेतला. तिनंच ते भिरकावणं चुकवलं आणि ती त्याच्या अंगावर न पडता थोडी बाजूला पडली. हा पाय आपटत चपलेजवळ आला आणि चप्पल स्वतःच्या पायात सरकवू लागला. तेवढ्यात चप्पल त्याला शांतपणे म्हणाली, का रे बाबा असा सरकला? मी काय असं इतरांवर भिरकवण्याचं साधन आहे? मी काय असं इतरांच्या अपमानाचं वाहन आहे? इतरांचा सन्मान वाहून नेणारी वाहन आहे मी. अन तू मला असं भिरकावलंस आणि माझ्यातला त्या मुक्या प्राण्याचा मेलेला आत्मा दुखावला. मी अजूनही जपून ठेवले आहेत माझ्या मृतपेशींमध्ये त्या मुक्या प्राण्याच्या मेलेल्या आत्म्याचे जिवंत प्रदेश. त्या प्रदेशात अजूनही निनादत असते त्या मुक्या प्राण्याच्या मेलेल्या आत्म्याची बोलकी थरार. त्या थरारीतलं दुःख, भय अजूनही स्वतःच्या मनाला ढुसण्या देत हमरत असतं. स्वतःचं दाव तोडून स्वतःभोवती हुंदडत असतं. स्वतः स्वतःसाठी पाणावत असतं. स्वतःसाठी स्वतःचं वासरू होत असतं. स्वतःसाठी स्वतःची गाय होत असतं, माय होत असतं. स्वतः स्वतःसाठी स्वतःचा बैल होतं. स्वतःची मशागत करत असतं. त्या मुक्या प्राण्याचा मेलेला आत्मा अजूनही स्वतःच्या मशागतीत रमला आहे. स्वतः स्वतःच्या वेदनांचं पीक घेतो आहे. वेदनांचं पीक अजूनही भरपूर येतं. त्या मुक्या प्राण्याचा मेलेला आत्मा वेदनांच्या पिकाची राखण करतो, त्यासाठी जागल मांडतो. वेदनांच्या सुगीचे दिवस त्या मुक्या प्राण्याच्या मेलेल्या आत्म्याला खूप आवडतात. त्याला वाट असते खळ्याच्या चांदन रातीची, स्वतःची कंस स्वतःच तुडवत स्वतःला मोकळं मोकळं करण्याची. मोकळं झालं की जात्यात पडता येतं, जात्यासोबत घरघरत पीठ पीठ होता येतं आणि मग माणसाच्या भुकेची भाकर होण्याचं स्वप्न साकारता येतं. त्या मुक्या प्राण्याचा मेलेला आत्मा अजूनही ते स्वप्न पाहत असतो. पुन्हा एकदा माणसासाठी मुक्या प्राण्याच्या पुनर्जन्माचे दान मागत असतो. या मागण्यात तोच त्याच्या पाठीवरच्या कातडीतला थरार असतो.
हा थरार किती बोलका असतो. या थरारातलं बोलणं कधी ऐकलंस? जरूर ऐक, निदान एकदा तरी ऐक. या थरारातलं बोलणं सांगतंय चपलेच्या मृतपेशीतले मुक्या प्राण्याच्या मेलेल्या आत्म्याचे जिवंत प्रदेश असे कुणाच्या अपमानासाठी भिरकवायचे नसतात. हे प्रदेश असे दुखवायचे नसतात. वेदना का दुखवण्यासाठी असते? अश्रू का रडवण्यासाठीच असतात? अरे ती अहिंसक माणसं पायात चपलासुद्धा घालत नाहीत. त्यांना वाटत असतं या चपलेच्या कातडीत कधी काळी तुमच्या आमच्यासारखाच जीव होता. तो मेलेला जीव मारलेला तर नसेल ना? मारल्यामुळं त्या जीवाच्या वाट्याला मरणसुद्धा आलं नाही. मारलेला तो जीव अजूनही मरणाची वाट पाहत असेल असं वाटणारी अनेक माणसं होती. थोर देशभक्त पुरुषोत्तम दास टंडन त्यातलेच एक. ते ठार मारलेल्या प्राण्याच्या कातड्याची पादत्राणं वापरत नसत. हे थोर राजश्री दोन जुलै एकोणीसशे बासष्टला गेले. त्यांचा आजचा स्मृतिदिन तू विसरला असशील, पण मी नाही विसरले. कारण कृतघ्न होऊन विसरायला मी काय माणूस आहे?